ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन. त्याचबरोबर काही असंख्य विभागाचे जे काही प्रकल्प जे प्रकल्प किंवा निधी फक्त ह्या एम सी झेड एम A कमिटीमुळे जे पुढे गेले नाही ते मुद्दामून वाचून दाखवतो. कोकण आपत्ती समीकरण पतन विभागाची अठरा कामं आहेत, एकशे बावीस कोटी. अर्थसंकल्पीय बा बेचाळीस कामं आहेत, शंभर कोटी. आता सार्वजनिक बांधकामच्या जवळपास पन्नास कोटीची कामं प्रलंबित होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जवळपास पन्नास पन्नास लक्ष कामं दोन हजार बावीस तेवीस पासून प्रलंबित होते. मालवण नगर परिषदेपासून वेंगुर्ला नगर परिषदमध्ये असंख्य ही कामं फक्त M C Z M A committee नाही म्हणून ते प्रलंबित होते. पर्यटन विभाग ज्याच्या अंतर्गत समुद्रकिनारी उभ्या कराव्या लागणाऱ्या शासकीय सोयीसुविधा अधिक सुविधा फक्त हे कमिटी नसल्यामुळे ते देऊ शकलो नाही. M T D M T D सीच्या जमिनी सी आर झेड दोनशे मीटरच्या मध्ये येतात, तिथे तात्पुरता स्वरूपाचे टेंट हाऊस, कोकणी हाऊस निर्माण होतील लगेच या एम सी झेड एम एच्या कमिटीमुळे. सी आर झेड लाईन दोनशे मिलीमीटरवरून पाचशे डेव्हलपमेंट झोन अधिक फायदेशीर होणार. पी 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 तत्वावर सी आर झेड क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकार पर्यटन प्रकल्प आता आपण उभे करू शकतो. उंच डोंगर असेल, त्यावर सपाट जमीन असेल, खाली समुद्र असल्यास सी आर झेड लाईन कशी मोजली जाणार ह्याबाबत आता स्पष्टता येईल. उदाहरण मी तुम्हाला काही जे देवगडचे आमचे मित्र आहेत, गजबा देवी देवीच्या इथे आमचे जे मंदिर आहे मिठबावला, तिथे आमचे रवी फाटकजींच्या माध्यमातून काही कोट्यावधी निधी आणले गेले, जवळपास चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख. आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्या इकडे पुलाचे बांधकाम आणि संरक्षण भिंत ह्याच्यासाठी चोवीस कोटी आणून ठेवलेले, चोवीस कोटी. काम पुढेच जात नव्हतं कारण का समिती गठीत नव्हती, समितीच्या समोर प्रश्नच यायचा नाही. आता अशासारखी असंख्य कामं लगेच त्याला चालना भेटेल आणि ही कामं आता लगेच विका त्या दृष्टिकोनातून पूर्ण होतील आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही यादी आपल्याला वाचायला लागणार नाही. एवढी क्षमता त्या M C Z M A कमिटीमध्ये होती, ज्याला आपण चालना दिलेली आहे. तो एक आपल्या सिंधुदुर्गासाठी दुसरा एक महत्त्वाचा झालेला निर्णय ज्याच्यामुळे विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल. तिसरी बाब म्हणजे वाढवण बंदर जे आपल्या पालघरमध्ये येत आहे, जगामध्ये जे पहिले दहा क्रमांकाचे बंदरं आहेत त्याच्यातले पहिल्या पाच क्रमांकाचं बंदर म्हणून वाढवण बंदरची ओळख येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे. म्हणजे एवढा मोठा एवढी मोठी खोली असलेला कुठलाही भाग, कुठलाही बंदर आज तरी आपल्या देशभरामध्ये नाही आहे. हे बंदर तयार झाल्यानंतर किंवा हे बंदर बनत बनत असताना आपल्या प्रत्येकाला वाटत असेल की ह्या बंदराचा कोकणाला काय फायदा किंवा ह्या बंदरामध्ये जे काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्याचा थेट फायदा सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला होणार आहे का, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. तुम्ही प्रत्येक बोलत असाल, अरे तो बंदर येत आहे, ते पालघरमध्ये येतो, आम्हाला काय फायदा. या दृष्टिकोनातून गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये आपल्याला आठवत असेल, मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये नेदरलँड ह्या देशामध्ये गेलो होतो आणि तिथे अटल सोल्युशन्स या कंपनीबरोबर आमची चर्चा झाली आणि त्याच अटल सोल्युशननी महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालय आणि आमचं बंदर मंत्रालयाबरोबर गेल्या आठवड्यात सामंजस्य करार केला आणि वाढवण बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या तयार होणाऱ्या जेवढ्या नोकऱ्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये किमान पाच ते सात हजार नोकऱ्या तयार होणार, तर त्या जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या सगळ्या नोकऱ्यांचा जो मार्गदर्शन आहे किंवा ट्रेनिंग आहे ते आपल्या I T आयच्या माध्यमातून मुलांना देण्यात येणार आहे. आणि त्या पाच जिल्हे जे शॉर्टलिस्ट झालेले आहेत, मुंबई आहे, पुणे आहे, बारामती आहे, नाशिक आहे आणि तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे जे काही नोकऱ्या वाढवण बंदरमध्ये तयार होतील त्या नोकऱ्या नेमक्या कशा असतील, त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी लागेल, काय कौशल्य तुम्हाला त्याच्यासाठी लागेल, त्या सगळ्याची माहिती देण्यासाठी आपल्या I T आयचे जे केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ज्याचा आज जास्त उपयोग होत असताना आपल्याला कोणालाच दिसत नाही, त्या I T आयच्या माध्यमातून या आपल्या सिंधुदुर्गातल्या मुलं मुलींना मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देण्याचं काम महाराष्ट्र सरकार घेणार आहे. त्याच्यासाठी एकशे वीस कोटी फक्त ह्या पूर्ण ट्रेनिंगसाठी अर्थ खात्याने बाजूला ठेवलेले आहेत. याचा अर्थ एवढाच होतो की वाढवण बंदरामध्ये आपल्या सिंधुदुर्गातल्या असंख्य तरुण तरुणीला नोकरी मिळण्याची दालनं त्या निमित्ताने उघडतील आणि पहिल्या पाच क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्यक्रम ह्या पहिल्या पाच जिल्ह्याच्या तरुण तरुणीला भेटेल, कारण त्यांची ट्रेनिंग लवकर सुरू होणार आहे. म्हणून ह्या ही निर्णयाचा थेट फायदा आपल्या जिल्ह्याच्या विकासावर, आपल्या जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नावर, आपल्या आणि आपल्या जिल्ह्याच्या भविष्यावर निश्चित पद्धतीने होईल असा माझा ठाम विश्वास आहे. आमच्या महाराष्ट्राच्या महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहे, आमचं पूर्ण मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सरकारला दीडशे दिवस होणार आहेत आणि ह्या पहिल्या ह्या दीडशे दोनशे दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्राला, आरोग्य क्षेत्र असेल, एम एस सी बीमध्ये असेल, आता एम एस सी बीमध्ये पण रिपेअर आणि मेंटेनन्ससाठी जे सत्याहत्तर कोटीची मागणी मी पहिल्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती, त्याच्यातले पहिले दहा कोटी प्राप्त झालेले आहेत आणि पूर्णच पूर्ण सत्याहत्तर कोटी येणाऱ्या काही आठवड्यामध्ये उपलब्ध असतील, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये असलेली एम एस सी बीची यंत्रणा म्हणजे जुने पोल असतील, वायर असतील, सबस्टेशन असतील, जे काय आतापर्यंत ज्या तक्रारी यायच्या त्या सगळ्या तक्रारी भविष्याच्या दृष्टिकोनातून येणार नाहीत. या सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही हे काही निर्णय, ह्या सगळ्या निर्णयांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल किंबहुना विकास चारी बाजूनी होत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने दिसेल. एअरपोर्ट, आपलं विमानतळ, चिपी विमानतळाच्या सुशोभीकरणासाठी मी पहिल्या टप्प्यात एक कोटी उपलब्ध करून दिलेले आहेत. आमच्या पोलीस यंत्रणेसाठी पूर्ण जिल्ह्यासाठी सी सी